लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ओळखलं जातं. हे पत्रकारिता, पत्रकार बंधू यांना. पत्रकार बंधूंचं काम काय असतं? समाजाला एक चांगला आरसा दाखवणं. पण हेच पत्रकार जेव्हा सरकारच्या आणि विरोधी पक्षाच्या ताटाखालचं मांजर बनतात ना, तेव्हा या देशाची व्यवस्था धुळीला मिळते. कारण काय माहिती आहे का? मोदींचा वाढदिवस झाला, जीएसटी चे टॅक्स स्लॅब बदलले, या सगळ्या न्यूज आहे. याच्या मागे काही न्यूज जाणीवपूर्वक लपवल्या जात आहेत. या देशात मराठवाड्यात इतका पाऊस पडलाय, तिथली जनावरांना सुद्धा त्यांना सोडायला आलेलं नाही. तिथल्या लोकांना जनावरं मिळते, कांदा गेला. ही सगळी परिस्थिती आहे. इकडे बिहारमध्ये डायरेक्ट रस्त्याच्या मध्ये बोलेरो खचली आणि तुम्ही एकमेकांना नावं ठेवा, भक्त आणि चमचे म्हणून. राजकारणी आपला खेळ चालूच ठेवणार. तुम्ही फक्त शो राजकारणी आज तो म्हणाला, तो राजकारणी आज तो म्हणाला, याच्यातच अडकून बसणार. आज आदिवासी लोकांनी मोर्चा काढलेला होता. तो मोर्चा हिंसक झाला. त्यातल्या एका आदिवासाला आदिवासीची हत्या करण्यात आली. त्याच्या विरुद्ध एस आय टी चौकशी बसवा म्हणून तो मोर्चा काढण्यात आला होता. ज्या गोष्टी दडवून ठेवण्यासाठी या दोन मोठ्या गोष्टी वर काढल्या जात आहेत, की त्यांना पण माहित आहे की जनता या एकमेकांना शिव्या देण्यात आणि भक्त आणि चमचे म्हणण्यात व्यस्त आहे, तर आपण आपला खेळ करून टाकू. एस एस सी स्कॅम झाला आणि एक मोठा स्कॅम मध्य प्रदेशमध्ये झालेला आहे, त्याच्यावर पण बोलू लवकरच. ह्या गोष्टी ह्या जाणीवपूर्वक आत्ताच का काढल्या? का तर ही जनता ह्या गोष्टींमध्ये फसेल आणि बाकीच्या गोष्टी बरोबर लपवता येईल. हाच राजकारणाचा खेळ आहे. विचार करा आणि योग्य मतदान करा. जय हिंद.